बघा, एक विक्रेता एका वस्तूच्या मूळ किमतीवर 40% वाढ करून त्या किमतीवर काही सूट देऊनही त्याला 12% नफा होतो, तर तो किती सूट देतो असा प्रश्न. असे प्रश्न जेव्हा विचारले जातात तेव्हा अशा प्रश्नांची सोडवण करण्यासाठीचे सूत्र आमच्या डोक्यामध्ये फिट असावेत. लेकरांनो, प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र असं की छापील किंमत बराबर खरेदी किंमत कंसामध्ये इथं सोबत 100 अधिक शेकडा नफा कंस बंद छेदस्थानी 100 वजा प्रश्नातील शेकडा सूट. हे ते सूत्र आहे. या सूत्राचा अवलंब करून उत्तराप्रत पावलं टाका. जसं की इथं त्या वस्तूची खरेदी किंमत लेकरांनो 100 आहे असं गृहीत धरू. त्या वस्तूची खरेदी किंमत उदाहरणार्थ 100 आहे असं गृहीत धरू. गणित म्हणते की विक्रेता एका वस्तूच्या मूळ किमतीवर 40% वाढ करून, लक्ष द्या बरं का, काय मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत जी आम्ही 100 रुपये गृहीत धरली. आता गणित काय म्हणते की एक विक्रेता एका वस्तूच्या मूळ किमतीवर 40% वाढ करून, आता वाढ करा, वस्तूची मूळ किंमत म्हणजे खरेदी किंमत 100, हिच्यावर 40% वाढ म्हणजे 100चे 40% काढण्यासाठी 100 गुणिला 40%ची मांडणी 40 छेद 100 अशी 100चे 40% म्हणजे 40 रुपये. आता छापील किंमत हा शब्दप्रयोग, छापील किंमत म्हणजे मूळ किंमत अधिक वस्तूची वाढवलेली किंमत 40 म्हणजे 140 ही झाली MRP, विक्रीची किंमत झाली. आता एक विक्रेता एका वस्तूच्या मूळ किमतीवर 40% वाढ करून म्हणजे ही झाली छापील किंमत.
लक्ष द्या, छापील किंमत प्राप्त झाली. छापील किमतीच्या ठिकाणी सूत्राकडे बघा, खरेदी किंमत माहीत आहे, गृहीत धरलेली 100, इथं 100 मांडायचे, अधिक व्यवहारामध्ये झालेला शेकडा नफा 12, छेदस्थानी 100 वजा स्वरूपात तो किती सूट देतो ही सूट माहीत करायची. उदाहरणार्थ ही सूट एक्स, कंस बंद करा. आता हे पद इकडे येताना 140 सोबत लेकरांनो गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. 100 वजा एक्स कंसामध्ये समोर हा गुणाकार 100 आतील पदाला गुणिला 100 गुणिला 100 म्हणजेच एकावर 4 शून्य अधिक चिन्ह 100 गुणिला 12 म्हणजे काय 1200. लक्ष द्या, आता हा गुणाकार करा, 140 गुणिला 100 म्हणजे 14 1 14 करा आणि हे 2 आणि 1 3 शून्य इथं मांडा, वजा 140 गुणिला एक्स म्हणजे 140 एक्स समोर ही बेरीज लेकरांनो 10,000 आणि 1200 म्हणजे 11,200, 11,200. आता हे 11,200 इकडे येऊ द्या, येताना ते वजा स्वरूपात म्हणजे 14,000 वजा 11,200 बराबर हे वजा 140 इकडे जाताना अधिक 140 अशा स्वरूपात मांडा. ही वजाबाकी करायची 14,000, त्यामधून 14,000 मधून 11,200 वजा करा, 0 0 10तून 2 गेले 8, इथं देऊन टाका 2, इथं 0 म्हणजे 2800. ही वजाबाकी किती हो सर? 2800, समोर 140 एक्स. आता 2800 कडे येताना हे 140, लेकरांनो लक्ष द्या, या 2800 कडे येताना हे 140 भागीला स्वरूपात इथं शून्याला शून्य गायब आणि 14 दोन्ही 28 त्यावर उरलं 0 म्हणजे उत्तर मिळालं 20. हे उत्तर टक्क्यामध्ये. तो विक्रेता किती सूट देतो? 20%. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. छापील किंमत सूट तसेच सूट कमिशन दलाली ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.